नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून आमदारांच्या कामगिरीचं गुप्त सर्वेक्षण करण्यात येत असून निष्क्रिय आमदारांची तिकीटं ही कापली जाणार आहेत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभव पत्करावा लागल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीने सावध पावलं उचलायला सुरुवात केली आहे. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाने आमदारांच्या कामगिरीचं गुप्त सर्वेक्षण करायला सुरुवात केली असून ज्या आमदारांची कामगिरी निष्क्रिय असेल अशा आमदारांची तिकीटं ही कापली जाणार आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने गुप्त सर्वेक्षण करून शिवसेना शिंदे गटाच्या आणि ajitpawar गटाच्या तत्कालीन विद्यमान उमेदवारांची तिकीटं कापली होती. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाने सुद्धा स्वतंत्रपणे सर्वेक्षण यंत्रणा राबवली असून ज्या आमदारांची कामगिरी असमाधानकारक आहे अशा आमदारांची तिकीटं ही कापली जाणार आहेत. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता येत्या सप्टेंबर महिन्यापासून लागणार असून विधानसभेची निवडणूक ही महायुतीसाठी सोपी राहिलेली नाही. राज्यात पुन्हा सत्तेत येण्याचं मोठं आव्हान हे महायुतीपुढे असणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांची निवडून येण्याची क्षमता आहे अशाच उमेदवारांना महायुतीकडून तिकीट दिली जाण्याची दाट शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.